तर आता निवडणुकी झाल्या आहेत, निवडणुकीमध्ये जी जी आश्वासनं दिली होती, केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणून सांगितलं होतं की पंचवीस हजार लोकांना जर्मनीला पाठवणार आहे म्हणून, केसरकरांनी सांगितलं होतं की सगळे शिक्षक आपण भरणार आहोत. आज पन्नास टक्के शिक्षक आज पन्नास टक्के शिक्षकांची जागा आजही रिक्त आहे. आज सगळ्या मुलांना शालेय वाटपाचं झालं नाही आहे. आज पावसाळा खरं तर लांबला आहे, एवढा पावसाळा कधीच कोकणात लांबला नव्हता. कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला सांगितलं नाही की या पावसाळा आल्यानंतर पेरणी किती झाली आहे, किती हेक्टरमध्ये पेरणी झाली आहे, दुबार पेरणी करावी लागेल की काय, असं कुठलाही आदेश कृषी विभागाला अजूनही दिले नाही. आणि त्यामुळे खरं तर हे राजकारण करण्यात, राजकारणामधनं स्वार्थ आणि पैसा याचा वापर करण्यात ही घेऊन आरोप प्रत्यारोप करण्यात गेले आहेत, पण सर्वसामान्य लोकांच्याकडे प्रश्न नाहीत, सर्व लोकांकडे उत्तर नाहीत, ही मात्र वस्तुस्थिती आहे. नाही, खरं तर त्यांनी विजय मिळवला ही वस्तुस्थिती आहे, परंतु कशावर विजय मिळवला, त्यामध्ये विधानसभेमध्ये किती क्षेत्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मताधिक्य आहे, या सगळा विचार त्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे त्यांनी किती म्हटलं तरी आधी या दिवसात सांगितलं की शिवसेना संपणार, एकही निवड येणार नाहीत, परंतु शिवसेनेचे नऊ खासदार निवडून आले. आणि कोकणामध्ये सुद्धा उद्धवजींनी आता सांगितलंय की कोकण हा शिवसेनेचा श्वास आहे आणि पुन्हा एकदा उद्धवजी त्या कोकणावर लक्ष टाकतील. जबाबदारी म्हणून राजीनामा दिलेला आहे, परंतु ते राजीनामा निश्चित मागे घेतील. ओके, वर्षामध्ये या राज्याला काय मिळालं ह्याचा विचार खरं तर केला पाहिजे. आज शिवसेना फोडल्यानंतर सुद्धा शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच लोक राहिले आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर लोक राहतील.